Amravati जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसानं दाणादाण उडवली आणि या पावसाचा फटका हा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये सुद्धा बसलाय. जोरदार पाऊस बरसला त्यामुळे संपूर्ण रुग्णालयामध्ये पाणीच पाणी झालं. रुग्णालयातील वॉर्डला जलाशयाचं स्वरूप प्राप्त झालं, त्यामुळे रुग्णांचे प्रचंड हाल झाल्याचं पाहायला मिळाले. डॉक्टरांवर सुद्धा पाण्यामध्ये उतरून या रुग्णांवर उपचार करण्याची वेळ आली आणि यावरून पुन्हा एकदा आता रुग्णालयाचा हा कारभार चव्हाट्यावर आलेला आहे. अत्यंत दयनीय खरं तर ही दृश्य आहे हॉस्पिटलमधली, सरकारी हॉस्पिटलमधली ही दृश्य आहेत. Amravati जिल्ह्यात मुसळधार पावसानं दाणादाण उडवली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये सुद्धा या पावसाचा चांगलाच फटका बसलाय. गुडघाभर अक्षरशः पाणी या रुग्णालयामध्ये साचलेलं दिसून येतोय आणि संपूर्ण रुग्णालयामध्ये अशा प्रकारे पाणीच पाणी दिसत होतंय. रुग्णालयांच्या रुग्णांच्या कॉट सुद्धा अशाच पाण्यामध्ये होत्या. डॉक्टरांना सुद्धा अशाच पाण्यामध्ये उतरून रुग्णांवर उपचार करावे लागतात.
जिल्हा सामान्य रुग्णालय.
Zee चोवीस तास.